शांत, सुखी, संपन्न भारतासाठी सर्वांनी डोळसपणे प्रयत्न करावेत, असं आवाहन मुस्लिम खाटीक समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुफ्ती हारून नदवी यांनी केलं. तर मुस्लिम खाटीक समाजाने सामुदायिक शक्तीतून शैक्षणिक क्रांती करावी, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सादिक खाटीक यांनी केलं. मुस्लिम खाटीक समाज व सेवाभावी संस्था नंदुरबार यांच्या वतीने बादशहा नगर येथील सामाजिक सभागृहात संपन्न झालेल्या 26 जोडप्यांच्या सामुदायिक विवाह सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मुफ्ती हारून नदवी आणि सादिक खाटीक बोलत होते. सुमारे 15,000 स्त्री पुरुष, युवक युवती, आबालवृद्ध यांच्या प्रचंड उत्साहात संपन्न झालेल्या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश इत्यादीसह देशातील अनेक ठिकाणाहून लोक आले होते. विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.